आपण पाहत आहात Star Marathwada Majha. कुंचेली फाटा, ता.नायगाव, जि.नांदेड येथे ढगफुटीचा फटका. दिनांक 26/9/2025 रोजी ढगफुटीप्रमाणे पाऊस झाल्याने कुंचेली फाटा, धुप्पा, किनाळा येथील शेती पूर्णपणे रखडून गेली. Star Marathwada माझासाठी KM Shaikh Kerurkar.
आज दिनांक 26/9/2025 रोजी मुसळधार पाऊस झाल्यामुळं ढगफुटी झाली आणि इथं कुंचेली फाटी, कुंचेलीला जाणारा रोड व धुप्पा या गावचे शेती, कुंचेलीची शेती, किनाळ्याची शेती हे संपूर्ण पाण्यामध्ये जात आहे. आणि आता शेतामध्ये पाहू शकता, संपूर्ण पाणीच पाणी भरलेले आहे. तर आपण बघा, बोला, काही दोन शब्द बोला.
अतोनात नुकसान झालेलं आहे. ढगफुटी आता थोड्या वेळासाठी झाली. आमचे रस्ते वाहून गेली आणि हे झालं, सोयाबीन पाणी आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की काहीतरी ह्या शेतकऱ्याला होईल तेवढी अर्जंट काहीतरी सुविधा करून काहीतरी हे केले तर चांगली गोष्ट आहे. आणि शेतकरी आज गेले, हो काय आहे ना, सोयाबीनमध्ये काहीच राहू शकत नाही.
हे बघा, हे दुसरे शेतकरी बोलत आहेत धोपा गावचे.
बोलायसारखे शेतकऱ्याचं तर काही राहिलेले नाही, कारण काय की एवढं पाऊस झालेलं आहे की आता पुऱ्या पाणीच पाणी होऊन गेले वावरात. सरकारला आमची एकच विनंती राहील की होईल तेवढं लवकरात लवकर जास्तीची मदत शेतकऱ्याला देण्यात यावी, एवढीच आमची मागणी आहे सरकार.
आपण पाहू शकता, हे धुप्पा गावची शेती आलेली आहे इकडं. हे संपूर्ण पाणी भरलेले आहे, काटोकाट पाणी आलेले आहे. जवळपास कमराला पाणी आहे आता अवेलेबल. आणि इकडं हे किनाळा गावची शेती आहे. इकडं जवळपास 15 ते 20 फूट पाणी उंची आहे या पाण्याची आणि शेतीमध्ये काहीही उरलेलं नाही, संपूर्ण शेती वाहून गेली.